नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपले मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण एक mantra MFS 110 म्हणजेच L1 device unboxing करणार आहोत. या डिव्हाइस बरोबर काय काय आपल्याला मिळणार आहे ते पाहणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपल्याला कमी किमतीमध्ये L1 device कशी खरेदी करायची आहे त्याची पण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. मित्रांनो, 1 जून 2025 पासून L1 device सुरू झालेली आहे आणि आपलं जे जुनं डिव्हाइस होतं L0 म्हणजेच MFS 100 हा डिव्हाइस जो होता तो बंद झालेला आहे. तर यापूर्वी देखील मी व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये मी सांगितलं होतं मित्रांनो, लगेचच L1 device खरेदी करा अन्यथा त्याची रेट वाढणार आहे अशी मी सांगितली होती. पण आता जे L1 devices आहेत त्या तुलनेमध्ये आता जास्त रेटमध्ये आपल्याला मिळणार आहेत, त्यासाठी जास्त प्राइस देखील आपल्याला द्यावी लागणार आहे. मित्रांनो, आज मी आपल्याला व्हिडिओच्या खाली असे लिंक देणार आहे की जेणेकरून कमी किमतीमध्ये आपल्याला चांगला L1 device with 1 year RD service सह मिळणार आहे. मित्रांनो, आपण जर ऑफलाईन मार्केटमध्ये जर खरेदी करायला गेलात तर ऑनलाईन पेक्षा 700, 800, 1000 पर्यंत आपल्याला जास्त किमतीमध्ये L1 devices मिळत आहेत. तर आपल्याला ऑनलाईन खरेदी करताना काय काळजी घेतली पाहिजे ते पण पाहणार आहोत. दुसरी गोष्ट मित्रांनो, L1 device खरेदी करताना आपण कुठल्याही कंपनीचं खरेदी करा, मॉर्फो करा, मंत्रा करा किंवा इतर दुसऱ्या कंपनीचे करा, त्यासाठी खरेदी करताना आपल्याला फसवणुकीपासून टाळायचं आहे. मित्रांनो, आपल्याला ऑर्डर केल्यानंतर आपण L1 device order करता पण आपल्याला दुसरा डिव्हाइस, जुना डिव्हाइस मिळत आहे. बऱ्याच लोकांना असे फ्रॉड होत आहेत. तर आपण ट्रस्टेड साईटवरून, वेबसाईटवरून किंवा आपल्या माहितीच्या ठिकाणावरून L1 device खरेदी करायची आहे मित्रांनो. तर आज मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये असे लिंक आपल्याला मिळतील, अमेझॉन किंवा फ्लिपकार्टचे लिंक मिळतील. त्या ठिकाणी मी ज्या डिव्हाइस आहेत चांगल्या आहेत आणि L1 आहेत विथ 1 इयर RD service सह मिळणार आहेत त्याची लिंक दिलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन कमी किमतीचा डिव्हाइस आपण खरेदी करू शकता मित्रांनो. मित्रांनो, हा जो डिव्हाइस आहे याची अनबॉक्सिंग करूया. यासाठी हा बंद पॅकेट आहे, ह्याला मी काढून घेतोय, या ठिकाणी कट करून घेतोय मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता यामध्ये आपल्याला डिव्हाइस मिळत आहे, डिव्हाइसचा बॉक्स आहे. या ठिकाणी बिल आहे, या ठिकाणी आपण पाहू शकता हे बिल आहे. त्यानंतर हे बिल मी साईडला ठेवतोय मित्रांनो. हे डिव्हाइस मित्रांनो, मला हा जो डिव्हाइस आहे मित्रांनो, मला टोटल 2800 रुपयाला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण प्राइस पाहू शकता, या ठिकाणी आपण प्राइस पाहू शकता, 2832 रुपयाला हा डिव्हाइस मिळालेला आहे आणि मॉडेल नंबर mantra MFS 110 हा डिव्हाइस आहे. पूर्णपणे पाहायला मिळेल आपला डिव्हाइस, या ठिकाणी पाहू शकता ह्याची माहिती. त्यानंतर ह्याच्यावरती MRP किती आहे मित्रांनो पाहायला गेलं तर 4500 MRP आहे. त्यानंतर ह्याला ओपन करूया मित्रांनो. आता यासाठी अशा प्रकारे काढायचं आहे. त्यानंतर अजून एक बॉक्स आहे, ह्याला पण काढून घेतोय मी. हा डिव्हाइस आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक कापड दिलेलं आहे मित्रांनो, हे पुसण्यासाठी. हे काय आपल्याला कंटिन्यू कामाला येणार नाही. त्यानंतर हे बॉक्स साईडला ठेवतोय मी. त्यानंतर या ठिकाणी एक मॅन्युअल आहे, युजर मॅन्युअल. या ठिकाणी कशा प्रकारे बोट ठेवायचं आहे त्याची देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो डिव्हाइस, मेन डिव्हाइस जो आहे आपल्यासमोर अशा प्रकारे डिव्हाइस आहे. मित्रांनो जुना डिव्हाइस बंद करायचं कारण म्हणजे जे जुने फ्रॉड व्हायचे, फेविकॉलनी ठसा तयार करून ते ह्याच्यावरती ठेवून वापरलं जायचं काही काही ठिकाणी, ते बंद करण्यासाठी हा डिव्हाइस बाजारामध्ये आणलेला आहे मित्रांनो. यामुळे तसं फेक स्कॅन होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता ह्याची केबल आहे, त्याबरोबर OTG पण आहे, C type OTG पण देण्यात आलेली आहे. आपण मोबाईल लावून देखील आपण हा वापरू शकता मित्रांनो. अशा प्रकारे डिव्हाइस आहे आणि हे जे डिव्हाइस आहे सर्व कामासाठी आपण वापरू शकता मित्रांनो. आपल्याला आता CSC असू द्या, महाऑनलाईन, BC सर्व ठिकाणी आपण हे वापरू शकता मित्रांनो. मित्रांनो एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो, जे डिव्हाइसचे रेट आहेत ते सारखे जास्त कमी होत असतात. तर मी काय करतो मित्रांनो, जे कमी रेटचे डिव्हाइसेस आहेत त्याची लिंक खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या ठिकाणी अमेझॉन किंवा फ्लिपकार्टमध्ये जाऊन आपण खरेदी करू शकता मित्रांनो. इतर फ्रॉड ज्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टमध्ये देखील मित्रांनो काही चुकीचे डिव्हाइसेस मिळतात, जे सेलर असतात ते चुकीचे डिव्हाइस लिस्ट करतात आणि आपल्यापर्यंत पोहोचवतात. त्यासाठी सावधानगिरीने आपण खरेदी करणं गरजेचं आहे. ठराविक डिव्हाइसचे लिस्ट मी खाली दिलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण खरेदी करू शकता आणि आपला डिव्हाइस घेऊ शकता मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास लाईक करा आणि सर्व आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.